नागोठणे गावात बहुजन समाजातील लोकांनी एकत्रितपणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेत अमित शाह यांनी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. यावेळी श्री SN Gaikwad, advocate Prakash Kamble, Shri Chandrakant Gaikwad, Santosh Gaikwad, Chandrakant Adsule, advocate Roshan Patil, Balu Ratate, Ajit Dafedar, Rupesh Jagtap, Sandeep Jadhav, Balam Mujawar, Vilas Kamble, Sanjay Jadhav, Mayur Gaikwad, Devram Kamble, Vijay Shirke, Prakash Jadhav, Machhindra Lendi, Kamalakar Bangre, Manoj Jadhav, Ganesh Kamble, Swapnil Shirke, Prabhakar Owhal, Dilip Dabhade, Prakash Jadhav, Sandeep Mohite, Nilesh Shelar, Akesh Gaikwad, Suresh Kamble, Kamalakar Dhikle, Vikas Jadhav, Savita Jadhav, Kanchan Dikle, Sanjay Gaikwad, Vicky Kadam, Sudin Shirke, Devram Kamble, Jagdish Waghmare, Adinath Adsule, Ravindra Kunal Gaikwad, Pramod Arde, Dilip Gaikwad, Ramdas Lokhande, Ashok Gaikwad, Santosh Adsule, Amit Adsule, Sumit Shelar हे उपस्थित होते.
कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी करत आहेत. आजचा हा निषेध केवळ मात्र अमित शहाचा नसून त्यांच्या प्रवृत्तीचा आहे, त्यांच्या प्रवृत्ती धार्जिणीचा आहे. कारण त्यांना या भारताचं संविधान नको आहे. अरे, या संविधानाला आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत. 75 वर्ष पूर्ण हा महोत्सव साजरा केला पाहिजे शासनाने. आणि ज्यांनी संविधान निर्माण केलं, 2 वर्ष 11 महिने 17 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधान निर्मात्यांची अवहेलना जर गृहमंत्री करत असतील तर त्यांची तात्काळ हकालपट्टी शासनाने करायला पाहिजे. कारण संविधानाचा अपमान आज प्रत्येक स्त्रीला स्वातंत्र्य देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. इथल्या पुरुषांना, युवकांना, विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. म्हणून नागोठणे विभागातले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बहुजन चळवळीचे कार्यकर्ते, आपण लोक धाडसाने निर्णय करून या चौकामध्ये जो निषेध आपण नोंदवत आहोत हा ऐतिहासिक आहे. कारण ही घटना निश्चित पत्रकार बांधवांना विनंती आहे, ही घटना आपण वर्तमान पेपरमध्ये छापावी आणि हे दाखवून द्यावं. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाकडे किंबहुना त्यांच्या चारित्र्यावर आणि त्यांच्या अनेक पैलूंवर जर कुणी टीका टिप्पणी केली तर ही आंबेडकरी जनता कधी सहन करणार नाही. आणि म्हणून आजच्या या सहकार्यामध्ये आपण सर्वजण एकत्रित आलात. साहेब, आम्हाला कार्यकर्त्यांना बोलण्याची संधी दिली. आम्ही संपूर्ण शिवराज्य संघटनेच्या वतीनं आणि शिवराज्य संघटनेचे प्रमुख अतुल म्हात्रे साहेबांच्या वतीनं निश्चित आपल्या सहकार्यासोबत आम्ही यांचा निषेध करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब.
भारतीय जनता पार्टीचे खासदार, गुजरातून निवडून आलेले खासदार आणि देशाचे गृहमंत्री श्री अमित शाह यांनी आपल्या भारतीय संविधानाला 75 वर्ष झाल्यानंतर संसदेमध्ये चर्चा झाली होती की 75 वर्षामध्ये आपण देशाने कशी वाटचाल चालू केलेली आहे लोकशाही मार्गाने, धर्मनिरपेक्ष राष्ट्र नाही. त्याच्यावरती संसदेमध्ये चर्चा चालू असताना चर्चेतील उपस्थित असणाऱ्या सभासदांमधून काही आवाज झाला असेल, आंबेडकर, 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 तर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा करोडो करोडोच्या संख्येने या देशात हा समुदाय आहे. आणि म्हणून काही खासदारांनी मागणी केली, काही खासदार अतिउत्साही झाली, तर ती पुन्हा त्याच्या मनामध्ये निर्माण झाली, कारण की अमित शाह हे मनुवादी आहेत आणि मनुवादी गृहमंत्र्यांनी काय केलं की तुम्ही आंबेडकर आंबेडकर बोलता, ही एक फॅशन झालेली आहे. परंतु मित्र हो, जर तुम्ही या संपूर्ण व्यवस्थेनुसार पाहिलं तर भारताचं संविधान नसतं तर अमित शाह हे कुठेतरी एखादं
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.